नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉग सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई, आपली मीराताई. नाश्ता केलाय, करते. रांगोळी वगैरे आपल्या सर्वात झालेले आहेत. देवळात हे जाऊन आलेले आहेत. नाश्ता करतोय आता. जेवायला या जेवायला मित्रांनो. जेवण्याच्या सोबतच बघा कसलं ऊन पडले, कडक कडक ऊन पडले की नाही. बाहेर भरपूर हवा येते दरवाजामध्ये. असं वाटतं दरवाजामध्ये खुर्ची टाकूनच बसावं, पण तशी सिस्टमच नाही ना इकडे. फार छान हवा येते बाहेर. बघा सगळे गवत आनंदाने डोलतायत. पुरणाची पोळी एक कालची एकच पुरी झाली तेवढी, आणि भात, आमटी आणि वरण आमटीचा फुरका मारायचा. कोकणामध्ये पुरणपोळी नारळाच्या दुधासोबत खातात. नारळ फिरून काढतात आणि त्याचा असं ते चव काढतात नारळाचा आणि ती पुरणपोळी. पण आम्हाला दुधाबरोबर आवडते. कोणाला आमच्या घरामध्ये काय ना आमटीबरोबर होतं. आता मी दूध नाही घेतलं. इव्हिनिंग गाईज, 7:30 वाजून गेले, 7:30 वाजले. संध्याकाळची आंघोळ वगैरे झाली आपली. काय आता नुसतंच वाट बघायचं. आज सॅटरडे आहे. सॅटरडे असल्यामुळे काय करायचं जेवणामध्ये? मला ना म्हणजे आम्ही असं प्रयत्न करतो आज खिचडी करण्याचा. चांगली दाल तडका देऊन अशी पुन्हा वेगळी तडका देऊन अशी खिचडी करायची मस्तपैकी मुगाची. लई असतो खिचडीचा कुटाणा, त्याच्यापेक्षा स्वयंपाक केलेला बरं. पण नाही ना, एक दिवस खुर्ची हे किचनचं काय साफ करताना कुठे लागला मार इकडे बघा बोटाला एवढं दिसतोय का?
दिसला का? मला पण नाही दिसत आहे बघा, हे लाल हे करंगळीवर एवढंसा टिपका आहे, पण ते बोटाचा ठणका आहे नाही. असं फिनाईल टाकून असं वरती खाली किचनच्या खाली कप्प्यामध्ये असं पाणी मारलं, असं पाणी मारलं की टणकन लागलं, असं गेला डोळा लागला. ऐक काय आता आहे, पायामध्ये फरक आहे, छान आहे. आता ओढ लागली गावीची, असं वाटतं आता जाऊन गावी ना, असं वाटतं मित्रांनो, खरं सांगू का तुम्हाला, असं वाटतं इथे गायब व्हावा आणि तिथे निघावा. तिकडे असं अक्षरशः असं काय जादू असावी मिस्टर इंडियासारखी, अक्षरशः तुम्हाला सांगते तिथं असं गायब व्हावा आणि इथं उगावा. तुम्हाला ती ट्रेन पण बघूशी वाटत नाहीये, ती बस बघूशी वाटत नाहीये, ती ट्रॉफिकमध्ये नको जायला वाटते. असं काय करावा, प्रवास करायचं म्हटलं तर ह्याचा तर आपल्याला सामना करावाच लागेल. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. आपल्याला आता काय माहिती कशी काय आपले व्ह्यू पण येत नाही आणि आपल्याला कमेंटही येत नाहीत. आता एवढे चांगले व्ह्यू पडायचे, अचानक असं काय व्हायला लागलं तेच मला काय कळत नाही. आता ब्रुनो नाही आहे म्हणून का हो माझ्या व्हिडिओमध्ये, आज लवकरच मी ब्रुनोला घेणार आहे. ब्रुनो माझा जीव आहे, जीव. अख्ख्या जगाचं सुख एकीकडे आणि माझा राजा एकीकडे, ब्रुनो. काहीतरी ना मित्रांनो, काहीतरी त्याचं रहस्य असतं, गूढ रहस्य, काहीतरी त्याचा अनुभव असतो. आधी आम्ही फक्त असं कुत्री बघायचो, हां हाय हाय चला चला भाकरी द्या द्या चला त्याला, म्हणजे कधी मारहाण नाही केली कधीच, पण हां एवढं विशेष नव्हता जीव की कुठे चाललं ना आवर्जून त्याच्यासाठी काही नाही नाही. आता तसं नाही, आता एवढा ह्या ब्रुनोसाठी एवढ्या दुसऱ्या कुत्र्यांमध्ये जीव गुंतलाय ना, जीव गुंतला तुझ्यात, एवढा जीव गुंतलाय ना मित्रांनो, माझी पर्स कधी खाली राहत नाही. एक दोन बिस्किटचे पुडे असतातच असतात, आणि जर बिस्किटचे पुडे एक दोन असले आणि ते आपण डॉगीला टाकले, पुन्हा आपण पुढे गेलो आणि तिथे जर मला दिसले तर आपल्याकडे बिस्किट नसले ना तर मी पानपट्टीतनं वगैरे मी घेतेच घेते. आणि छोटे छोटे बच्चे असले ना, एकदम छोटे बेबी, तर त्यांना मी दुधाची पिशवी घेते. काय नाही बा, अर्ध लिटर दूध भरपूर होते त्यांना.
भरपूर होते त्यांना. आणि नुसतं असंच नाही आहे की मी डॉगी लवर आहे, मी ॲनिमल लवर आहे. कुठलाही प्राणी असो, तो किती हिंसक असेल, त्याचे गुण त्याच्याजवळ. आता ना गावी असं कुठे कुठे जाण्याचं, कुठं असं जाण्याचा संबंध आला ना समजा कोणाच्या घरी असं, आणि काय दुधाला वगैरे कधी गेलं किंवा असं जाण्याचा संबंध येतो, मग त्यांच्या दावणीला गुरे असतात, मग त्याच्यामध्ये एखादी गाय असते किंवा एखादी म्हैस असते, <laughs> मग ती अशी करायला येते बघा आपल्याला लगेच. मग मला पण, मम्मी पण तिला अशी करते, <laughs> ती पण आपल्याला घाबरते. सांगायचं तात्पर्य जशाच तसं, पण त्यांची शेवटी ते जनावर आहेत, ते आपल्याला इजा पोहोचू शकतात. आपण आपल्या परीने राहायचं. काही काही ठिकाणी तर असे प्रसंग आहेत ना मित्रांनो आमच्याकडे की गायच अंगावर पडून एक जणाचा मृत्यू झाला. मग त्या मला ना गायची फार तळतळ वाटते. का माहिती आहे का? आपण म्हणतो ना हार्ट वगैरे, आपण हार्ट, तिचं पण दुखणं असेल मग ती बसते, ते तिला उठता येत नाही, काहीतरी तिला दुखत असेल, ते हे हे कोपरखळी असं ना असे करून माणसं उडी मारून मारतात. हो, उडी मारून त्या जनावराला मारतात. असे त्या गाईला उडी मारून मारलं असं असं ऐकलं मी. मग ती गाई उठली असेल बिचारी, उठली. मग त्या गाईला झाक आली असेल, बसला ह्यो बहादूर तिच्या पुढे धारा काढायला, आणि त्या गाईला आली झाक, झाक आली की पडली अंगावर. हा मेला तरी ती उठली नाही. आता तुम्हीच सांगा मला, दोष कोणाचा? तुम्ही सांगा कोणाचा दोष आहे? काय करू देवा, माणसं तर अडाणीच आहेत. पशु प्राण्यांना तरी त्यांनी बुद्धी नाही दिली की मनोगत व्यक्त करण्याचं, पण माणसांना तरी आहे. आणि काही पण असो, गाय असो म्हणा, बैल, शेपटीच काय एकदम कडक कडक कडकड मोडून पिळतात उठत नसल्यावर. त्या बैलाला काय उडी मारून मारून असं मारतात. आणि एकदा पेरणीला झोपला, घरी येईपर्यंत सटासट सटासट चाप कसे अगदी वार नुसते सटासट सटासट. काय बोलता, मला पण वाटतं ही गुरच करू नये, आपण काहीच करू नये, लय वाईट वाटतं हो असं मी बघते. आधी एकदम मला स्फूर्ती आली होती. काय हो शेवटी आता ते मोहमायाला असं जकडावं लागतं गुरं करायची म्हणलं तर. असं वाटतं कोणाच्या दावणीलाच जाऊ नये, ते आपल्या इथंच राहावं. पण किती मरतील आपल्या इथं, किती राहतील, त्यांची वंशावळी वाढतच जाईल ना. काय करतो, गावरान गाईचं काय नाही बघा. गावरान गाई असेल ना, गाय झाली तर कोणाला पण घेऊन जा म्हटलं की ते घेऊन जातात, अपेक्षा करायची नाही गाय झाली. आणि तिला जर बैल झाला तर जसा येईल तसा तो पेरणीला झुंपण्यासारखा, त्याचं मला काहीच वाटत नाही. पण ह्या बिचाऱ्यांचं काय करायचं? तर असं आता काही पण असू दे, काय करता मित्रांनो. आपल्याकडे गेले हार फुलं आणायला, संध्याकाळी हार फुल घालायला गेलेत आपल्या आणायला हार फुल.
आज मी छान एक विश्वास पाटील यांची कादंबरीच असं वाचते. इतिहास छत्रपतींबद्दल, शिवरायांबद्दल वाचते मी. आणि काय ब्रुनोचा मज्जा आहे नुसती बाबा. व्हॉट्सअपद्वारे व्हिडिओ कॉलिंग फोन केला ना, ब्रुनो म्हटलं की ब्रुनो लगेच मग असं आपण म्हणलं ब्रुनो, लगेच ब्रुनो असं म्हणतो, असं करतो ब्रुनो, बघतच नाही. जाऊन द्या आता, तो पण लयच मग भाव खातो. आता आपला जीव आहे त्याच्यात गुंतलेला, आपण त्याला बोलावं की तो असं करतो. आपण म्हणलं ब्रुनो, लगेच ब्रुनो करतो, हे असं करतो. <laughs> आणि आपण त्याची आता गेलो ना, आपण त्याची पा घेतली ना गालावर, ब्रुनो लगेच तोंड पुसतो, लगेच जिभेने असं पुसतो. मग आपण इकडे घेतली ना, ब्रुनो लगेच असा करतो. <laughs> बुद्धी फार आहे माणसासारखी त्याला. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.